साईज्योती प्रदर्शन म्हणजे वरातीमागून घोडे. प्रदर्शनाला अत्यल्प प्रतिसाद. जिल्हा परिषद Ahilyanagar व उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने साईज्योती हे प्रदर्शन भरविण्यात आले होते. या प्रदर्शनाला नगरकरांचा अत्यल्प प्रतिसाद लाभला. वरातीमागून घोडे या म्हणीचा प्रत्यय या प्रदर्शनाच्या रूपाने सर्वांनाच आला. Ahilyanagar शहरातील तांबटकर मळा, गुलमोहर रोड येथे हे विभागीय प्रदर्शन भरविण्यात आले होते. या प्रदर्शनात महिला बचत गट निर्मित खाद्यपदार्थांचे, वस्तूंचे विक्री व प्रदर्शन भरविण्यात आले होते. यामागे भरविण्यात आलेल्या प्रदर्शनात महिला बचत गटाच्या स्टॉलला चांगला प्रतिसाद मिळाला होता. यंदाच्या वर्षी भरविण्यात आलेल्या प्रदर्शनात उलाढाल कमी झाल्याची प्रतिक्रिया बचत गटाच्या महिलांनी व्यक्त केली. साईज्योती प्रदर्शन हे नेहमीच जानेवारी महिन्यात भरविले जाते. मात्र यंदाच्या वर्षी थेट मार्च महिन्यात भरविण्यात आले. नेहमीच हे प्रदर्शन शुक्रवार ते सोमवार असे आयोजित केले जाते. यंदाच्या वर्षी मात्र ते रविवार ते बुधवार या चुकीच्या पद्धतीने भरविण्यात आले. त्यामुळे प्रदर्शनाला गर्दी कमी झाल्याचे दिसून आले. त्यामुळे यंदाच्या वर्षी उलाढाल कमी झालेली आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून चुकीचे नियोजन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाची प्रसिद्धी कमी प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्याचा परिणाम उलाढालीवर झाला आहे. त्यामुळे सहभागी झालेल्या बचत गटाच्या महिलांनी नाराजी व्यक्त केली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.